कसला भारी झोपला वीर. काय रे वीर? वीर, बॉबी खायची का बॉबी? लईच भारी झोपतो पण पप्पांपाशी. हा वीर, उठ, चल चल आपण जाऊ खाली. जेवण झाले आता, मस्त भारी झोपणार आता. कार्तिकची गाडी कुठे आहे रे वीर? हं, गया, सो गया, सो गया लडका. वीर उठ लवकर, चल तुला जिमी देते, चल लवकर ये, चल ना लवकर. आला का वीर? ये लवकर. नको जेवायला? नको तर बस. अगोदर किती वेळ झाला बोलवत होते, जेवायला ये, जेवायला ये, बोलवत होते ना. नको जेवूस आता, नको जेवूस. जेवू नकोस. चिचू येईल आणि तो कावळा पण येईल आणि जिमी करेल. तू नको करू हा, नको करू तू जिमी. काय नको करू, नको नको. हे माझ्याकडे, मी चालली चिचूला द्यायला जाते ना, मी चिचूला देते. घे, जेव आता, जेव. नाही देणार चिचूला, चिचूला दुसरं ठेवलं. नाही आला क्रो पण नाही आला अजून, आवाज नाही आला बघ त्याचा. ते आवाज देतात ना खिडकीत आल्यावर. आमच्या खिडकीमध्ये म्हणजे हॉलला खूप मोठं ग्रिल आहे, तर तिथे पारवे आणि कावळे येतात खूप. खायला नसलं भांड्यामध्ये की मोठ्याने ओरडतात. ह्याचं लक्ष सतत तिकडंच असतं. सावकाश का सावकाश. खाली जायचं आहे ना? चल मग पप्पा आल्यावर टेकडीवर नेतील, मी खालून फिरून आणते. चल बाबू, ये लवकर चल. मग मला आपल्या दुसऱ्या बाळांना जिमी द्यायला जायचं आहे ना. चल पटकन, उशीर होतोय. नाही यायचं, नको येऊ तू, नको येऊ ना, नको येऊ, नको येऊ. किती वेळ मग उठायला रे? चल चल पटकन.
चल तू, चल अगोदर, चल खाली तू. चला चला, चालायला शिक जरा. पाऊस येऊन गेलाय आत्ताच, खूप अचानकच पाऊस येतोय पावसाळ्यासारखा. आता सगळ्याच ऋतूत पाऊस येतोय, उन्हाळा, हिवाळा, पावसाळा, सगळे ऋतू सेमच झालेत. चल बाळा पटकन, आलास का? सगळीकडे पाणीच पाणी झाले. झाली गाड्या धुवायला सुरुवात, टायर सगळ्यांचे धुतोय हा. अरे वीर, तो कवर आहे, कवर. शिट यार, लवकर ये, चल पटकन, गाड्या येतात. ये पटकन, गाड्या येतात मग. आजा जल्दी वीर. अरे तू चिनू, चल पटकन, चिनू चावेल तुला. चल पटकन, चिनू येतो ना मग अंगावर. चल चल पटकन, चल चल ना बाबा. वीर, वीर इकडे बघ, वीर हे बघ, हे बघ पप्पा, वीर इकडे बघ. अरे चल पटकन वीर, इकडे बघणार रे. चेहरा तर दाखव सगळ्यांना, तू कसा आहेस ते. वरती कर, वरती कर, इकडे करतो ना.